जय भवानी. आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस आई जगदंबेची आजची प्रभात पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. जगदंबेचा मळवट, जगदंबेची साडी, चोळी, वटी आणि पंचामृत स्नान. आपण आपल्या युट्यूब माध्यमातून तुम्हाला सर्वांना भगवतीची सेवा प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकत नाही, म्हणून अहिल्यानगर काळमाता तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी जगदंबेची सेवा तुम्हाला दाखवत आहे. चला तर आई जगदंबेचा स्नानविधी आणि अभिषेक विधी पूर्णरित्या पाहूया. ओम काली.
आंबा उदय बोलल्यान सर्व लागल तुझं ध्यान, सर्व लागल तुझं ध्यान, आंबा होवया परसन. आराधी संप्रदायात भगवतीचं जेव्हा माळ परडी दिली जाते तेव्हा त्या शिष्याला दूध पाजलं जातं. का बरं दूधच पाजलं जातं? एवढे दव द्रव्य, एवढे पदार्थ असून भगवतीला दूधच का पाजलं जातं आणि देवीचं दूध गुरु का पाजत असतो? देवीला साक्ष मानून दूध का पाजत असतो गुरु? तर मित्रांनो ऐका, जसं गाय वासराचं नातं असतं, म्हणजे माय लेकराचं नातं. एखादी गाय जसं एखाद्या हंबरड्या फोडत असणाऱ्या बाळाला आपल्या वासराला जवळ घेते, तसं या जीवनसागरातून, या जीवन समुद्रातून माता भगवतीने आपल्याला तारावं म्हणून या अंबाबाईसोबत माय लेकराचं नातं जर जोडायचं असेल आणि या जगदंबेला अंतकरणापासून जर पूजायचं असेल आणि सर्व काही अर्पण करायचं असेल तर आई आणि लेकराचं नातं प्रतीक म्हणून देवीला जगदंबेचं दूध असं पाजलं जातं. धर्माचं दूध, कर्माचं दूध असे प्रकार असतात. बघा मित्रांनो, गुरु जेव्हा माता भगवतीची परडी देत असतो तेव्हा अहंकार नाश व्हावा आणि भक्ती मार्ग लागावा यासाठी झोगवा असतो. देवीची जी आपण सेवा पाहत आहात ही पंचोपचारी पूजा, षोडशोपचारी पूजा आणि सोळा उपचारी पूजा आपण आठवड्यातून करत असतो. भगवतीला गंध अक्षता अर्पण करून आपण देवीचा मळवट भरायला सुरू केला आहे. अगदी त्याचप्रमाणे एखाद्या भक्त जवळ अंतकरण भरून मना देवीचं लेणं आपल्या कपाळावर लावत नाही तवर तो भक्त तिला भक्तीसाठी अर्पण झाला असं मान्य होत नाही. जवळ एखादा पुरुष तत्व किंवा एखादे स्त्री तत्व आई म्हणून एखाद्या मातेला हाक मारते तेव्हा ती आई त्वरित आपल्या बाळाला कुशीत घेऊन सर्व पाप पातक आणि जे काही गुन्हा झाले असतील ते क्षमा करत असते. तशी ही काळमाथ्याची तुळजाभवानी. हे मंदिर जे आपण समक्ष पाहत आहात हे अहिल्यानगर काळमाथा पोखर्डी येथील आहे आणि आपण नित्योपचारी पूजा तुम्हाला दररोज या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट हवा आहे. जसं Instagramचा आपला पेज आहे aai kalubai one zero eight, तसंच काळमाथ्याची भवानी अहिल्यानगर हे पेज आहे. जास्तीत जास्त या पेजला तुम्ही सपोर्ट करायचा आहे मित्रांनो. कुलाचारातले काही मार्ग, कुळात काही कुलदेवीच्या न पूजल्याने किंवा न भजल्याने येणाऱ्या अडचणी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जातील. धार्मिक विधी, होम हवन, कर्मकांड इत्यादी वस्तू या सेवा मार्गातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. भगवतीच्या कपाळाला नागवेलीचे पान आपण लावत आहोत. जसं नागवेलीचं पान कंठाला लावलं, जसं नागवेलीचं पान खाल्लं आणि या नागवेलीच्या पानाला साक्ष मानून आपण आपल्या गुरुला वचन देत असतो, तसं जेव्हापासून ही भगवतीची स्थापना झाली आहे त्या काळापासून चिरकाल भगवतीची सेवा खंडित न होता सुरू आहे. पाच वेळा देवीची आरती व नैवेद्य होतो. आणि आता बघा, नैवेद्य पूजा आपण पाहत आहोत. यानंतर देवीची आरती होणार आहे. हा रोजचा नित्यकर्म, नित्यनियम आहे. आणि अशाच प्रकारे सर्वांना आई जगदंबेचे दर्शन व्हावे, प्रचिती घडावी आणि काळमाथ्याची भवानी जशी नवसाला पावते तसं तुमच्या आयुष्यातल्या ज्या अडी अडचणी विघ्न असतील ते या चॅनलच्या माध्यमातून दूर व्हावे, हीच अपेक्षा, हीच भावना करून मी हे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. अवश्य याच्यातनं तुम्हाला योग्य तो मार्ग मिळेल ही अपेक्षा करतो. दुर्बुद्धी टळावी, बळीचं राज्य यावं, सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराट राहावी हीच माता भगवती चरणी प्रार्थना करून तोळ तोळ ऊत जाळून आई जगदंबेला आळवणं करत आहे. आणि अशाच प्रकारे भाविकांना भक्तांना सेवेला पाव आणि जगदंबे गोर गरिबाच्या हाकेला धाव अशी प्रार्थना करून भगवतीची सेवा पूजा आणि अतिशय सुंदर मनाला मोहन करणारा शृंगार आई जगदंबेचा केला आहे. जय भवानी. ओम काली.